शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण पीक विमा काढतो. पीक विमा काढल्याच्या नंतर प्रत्येक शेतकरी हा आपल्या शेताची पेरणी झाली किंवा पेरणीचा टाइम आला अशा वेळेस आपण पीक विमा काढायचं काम करतो. आता पीक विमा काढण्याचा खरा उद्देश काय आहे आपला, की आपल्या शेतामध्ये नुकसान झालं, पाऊस नाही पडला किंवा आपण पेरणी केली, पेरणी केल्यानंतर अति पाऊस पडला, आपलं नुकसान झालं, जमीन वाहवली किंवा काही रोगराई आली त्यामुळे नुकसान झालं, आग लागली, जे काही ते पिकांचं नुकसान होईल आणि त्या नुकसानाची भरपाई आपल्याला मिळावी म्हणून आपण पीक विमा काढीत असतो. आता याच्या अगोदर आपण स्वतःच विम्याचा जो काही हप्ता होता, शेतकरी हिस्सा, तो प्रत्येक शेतकरी भरत होता. मात्र मागच्या वर्षीपासून शासनानं एक रुपयात पीक विमा देण्याचं जाहीर केलं. म्हणजे पूर्ण रक्कम ही शासन भरायले, फक्त शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा भरायचा आहे. आणि पीक विमा भरल्याच्या नंतर जे काही आपलं नुकसान होईल त्या नुकसानीची भरपाई आपल्याला मिळते. मात्र मित्रांनो, ही आपल्याला कोणकोणत्या नुकसानी बाबत मिळते, त्याचे ट्रिगर कसे असतात, नेमके कोणत्या वेळेस कोणता ट्रिगर लागू होतो, हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाच ट्रिगर आहेत, त्या पाच ट्रिगर बाबत माहिती बघणार आहोत, कारण हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित असली पाहिजे. आपण काय करतो, नुकसान झालं की लगेच विम्याची तक्रार आणि तेव्हा आलाच पाहिजे असं आपण करतो, पण त्यामध्ये काही तरतुदी आहेत त्या आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्याच्यात लय मोठे नियम आहेत आणि नियम हे फक्त शेतकऱ्यालाच लागू होते, बाकी कुठं लागू होत नाही हे आता शेतकऱ्यांच्या लक्षात आले. कारण बाकी कुठं कुठं काय काय कार्यक्रम झाले, भराभरा पाऊस पडला, पूल गेल्या वर्षी केलेला पूल यंदा वाहून चाललाय, त्याच्यावर काही नियम नाही. पण शेतकऱ्याचं नुकसान झालं की त्याच्यासाठी मरणाचे नियम येतं. मग ते ट्रिगर कोणता लावला, तिथं अतिवृष्टी झाली का, त्याचा सर्वेच होणार, पीक विमा कंपनी येऊन पाहणार, भलते कुठाने, कोणासाठी, फक्त शेतकऱ्यासाठी. मग इकडे ते गेल्या वर्षी बांधलेला पूल वाहून चाललाय, रोड केलेला आहे तो लगेच पुढच्या वर्षी पुन्हा डबल करावा लागायला, त्याला कोणी पाहायला तयार नाही. पण शेतकऱ्याचं म्हणलं की नियम अटी कुटाने भानगडी आल्या हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे ते काही जे नियम आहेत ते सुद्धा आपल्याला माहित असले पाहिजेत. आपण ते नियम आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता मित्रांनो, त्यामध्ये पहिला जो ट्रिगर आहे तो पावसाचा आहे. समजा पाऊसच नाही पडला, पाऊस पडलाच नाही, पाऊस नाही, आपण आता समजा पाऊस नाही पडला म्हणून पेरणीच झाली नाही, हा पहिला ट्रिगर आहे. किंवा आपण पेरणी केली आणि त्यानंतर पाऊस नाही पडला म्हणून सुद्धा शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हा पहिला ट्रिगर, त्यामध्ये भरपाई शेतकऱ्यांना मिळत असते. आता जवळपास असं होत नाही, कारण शेतकरीच ती काळजी घेतो की चांगला पाऊस पडूस तर एक तर पेरणीच करीत नाही, कारण पहिली गोष्ट ते पीक विमा येईन का नाही याची गॅरंटी शेतकऱ्याला नसते. म्हणून आपल्या हातचं पीक त्याच्यात जे बियाणं आहे ते कशाला घालायचे, यामुळे शेतकरी तेवढी काळजी घेतो की चांगला ओलावा, चांगली जर पाऊस पडल्याशिवाय, जमिनीत चांगली ओल असल्याशिवाय शेतकरीच ही काळजी घेतो. त्यामुळे पेरणीच्या वेळेस जर असं नुकसान झालं, म्हणजे समजा पेरलं पाऊस नाही पडला तर त्यावेळेस हा ट्रिगर लागू होतो की पाऊस नाही पडला म्हणून, आणि त्या माध्यमातून विमा मिळू शकतो. आता दुसरा ट्रिगर आहे मित्रांनो की आपण पेरणी केलेली आहे, पीक चांगलं जोमात आलेलं आहे, बऱ्यापैकी चांगलं पीक आहे आणि अशा वेळेस चांगलं समजा चांगल्या वाढीला आलेलं आहे पीक हे, तशा वेळेस जर पावसाचा खंड पडला, म्हणजे पाऊसच जास्त दिवस पडला नाही, जास्त दिवस म्हणजे त्याला बी काहीतरी मर्यादा आहे, तो बी नियम आहे त्याला बी, म्हणजे शेतकऱ्यासाठी पहा नियम एकवीस दिवसाच्याच पावसाचा खंड पाहिजे, म्हणजे पंधरा दिवस पडला आणि ते पीक जरी वाळलं तरी त्याचा नियम आहे एकवीस दिवसाचा. मग आता एकवीस दिवस काय सांगायचं, आता समजा पंधरा दिवस पडला नाही पीक वाळलं मग तर निसर्गाला तर काय सांगतायत ना, अजून सात दिवस थांब बापा आमचे एकवीस झाले दिवस झाल्या मग आम्हाला पीक विमा मिळत. तर त्याच्यात नियम आहे शेतकऱ्यासाठी की पावसाचा खंड, हे झालं पहिला पाऊस नाही, आणि दुसरा आहे पावसाचा खंड, पावसाचा खंड आणि तो खंड एकवीस दिवसाचा लागतो मित्रांनो. एकवीस दिवस पाऊस नाही आला मग त्याची एकवीस दिवस पाऊस आल्याच्या नंतर त्याची सरासरी काढली जाते आणि सरासरीच्या पन्नास टक्के जे नुकसान होते त्यावेळेस तो ट्रिगर लागू होतो, त्यावेळेस त्यावेळेस तो पीक विमा मिळतो आणि त्याला मध्य हंगाम प्रतिकूल असं म्हणतात. याला जो पावसाचा खंड, मध्य हंगाम म्हणजे आपलं पीक चांगल्या जोमात आलेलं आहे आणि अशा वेळेस पावसाचा एकवीस दिवसाचा खंड पडला आणि त्यावेळेस पीक विमा मिळत नाही तर त्याला मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती म्हणतात आणि त्यावेळेस हा ट्रिगर लागू होतो मित्रांनो. आणि मित्रांनो तिसरा ट्रिगर आहे तर तो आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये काय येत आहे तर ज्यावेळेस एकदम अतिवृष्टी होते, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिवृष्टी झाली, भयानक पाऊस झाला, जमीन वाहून गेल्या, नदी नाले एक झाले, जे आता या वर्षी झाले, जालना जिल्ह्यात झालं, परभणी जिल्ह्यात झालं, हिंगोली, बुलढाणा अशा जिल्ह्यामध्ये भयानक अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये पिकं नेस्त नाबूद झाले, जमिनीवर झोपले, काही काही शेतातली माती सुद्धा वाहून गेली, अशी परिस्थिती होते. याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणतात. आता मित्रांनो, या अगोदर अशा स्थानिक निसर्ग नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस पूर्ण शेतकऱ्यांचा सर्वे व्हायचा, पीक विमा कंपनीचे कर्मचारी यांची पूर्ण पाहणी व्हायची आणि यामध्ये ज्या शेतकऱ्याचं जितकं टक्के नुकसान झालंय, जितक्या क्षेत्राचं झालंय तेवढा विमा त्या शेतकऱ्याला मिळत होता. मात्र यामध्ये आता केंद्र शासनाने बदल केलेला आहे. म्हणजे आठ मार्च दोन हजार चोवीस ला एक पत्रक काढलं होतं, त्यानंतर तीस एप्रिल दोन हजार चोवीस ला एक पत्रक काढलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी असा बदल केलेला आहे की जर जिथे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आली म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं, मग त्या मंडळातल्या जर पंचवीस टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या, म्हणजे जे विमा काढलेला आहे त्याच्या पंचवीस टक्केच्या पेक्षा जास्त, पंचवीस टक्केपेक्षा जास्त जर तक्रारी आल्या तर तिथं वैयक्तिक पाहणी किंवा वैयक्तिक सर्वे होणार नाही, तर त्या मंडळातील काही गावाचा नमुना सर्वे केला जाईल आणि नमुना सर्वे करून मग बाकीच्या सर्व शेतकऱ्यांना फक्त त्यामध्ये पंचवीस टक्के नुकसान भरपाई मिळते, असा त्यामध्ये बदल केलाय. म्हणजे एखाद्याचं किती बी नुकसान झालं, कितीही वाहवलं, नदीच्या काठाला असलं आणि बंदा कापूस सोयाबीन जरी त्याचं निघून गेलं असलं, त्या नदीत वाहून गेलं असलं तर तरी त्याला त्याचा जर सर्वे नाही झाला आणि बाकी दुसऱ्याच जमिनीचा झाला तर त्याच्या नुकसान जेवढं झालंय तेवढी नुकसान भरपाई त्याला मिळत नाही, फक्त त्याच्यात पंचवीस टक्केच नुकसान भरपाई मिळते, असा त्यामध्ये बदल केलाय. तर असा हा ट्रिगर आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आणि मित्रांनो, चौथा ट्रिगर आहे की काढणी पश्चात नुकसान भरपाई. आता काढणी पश्चात म्हणजे आपलं पीक असं काढायला आलेलं आहे, आपल्याला ते काढायचे आठ दहा पंधरा दिवसात ते काढून आता आपल्याला म्हणजे आणायचं आहे. अशा वेळेस जे नुकसान होतं, मग अशा वेळेस पाऊस येतो किंवा तिथं काही जळालं ते नुकसान झालं किंवा अतिवृष्टी झाली किंवा जे काही नुकसान झालंय म्हणजे आपलं काढणी पश्चातचं, तर अशा ट्रिगरला काढणी पश्चात नुकसान भरपाई म्हणून हा एक ट्रिगर लागू होतो. मात्र हा ट्रिगर ज्यावेळेस आपलं पीक काढणीला आलेलं आहे अशा वेळेस लागू होत असतो मित्रांनो. मग त्यामध्ये आपण काढ कधी कधी आता सोयाबीन आपल्याला हे काढून टाकावं लागतं, फक्त जमिनीवर वाळायला ठेवलेलं आहे, काढलेलं नाही. मग अशा वेळेस हा चौथा जो ट्रिगर आहे काढणी पश्चात नुकसान भरपाई, हा ट्रिगर त्यावेळेस लागू होतो मित्रांनो. आणि हे प्रत्येकाला माहीत असले पाहिजे. म्हणजे काय होतंय आपल्याला की कोणत्या वेळेस कोणती नुकसान भरपाई मिळते हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि जो बदल झालाय त्यामुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान होतंय हे सुद्धा आपल्याला बघायचंय मित्रांनो.
त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पहिल्यानं जे काही नुकसान भरपाई मिळायची ती ज्या अवस्थेत पीक आहे त्या प्रमाणात टक्केवारीनुसार मिळायची आणि आता त्यामध्ये काय बदल झालेत हे सर्व आपल्याला इत्यंभूत पाहिजे. म्हणजे पीक विमा हा प्रत्येक शेतकऱ्याला समजला पाहिजे, कारण शेतकऱ्याला फक्त पीक विम्याबाबत काय माहिती आहे की पीक विमा काढला आणि आपलं नुकसान झालं की मिळालाच पाहिजे, पण तो कोणत्या वेळेस कसा मिळत मिळत असतो, तो पहिल्यानं कसं मिळत होता आणि आता त्यामध्ये काय बदल झालेत हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित पाहिजे. आणि कोणत्या वेळेस कोणती तक्रार करता येते. एक तक्रारीचं एक मित्रांनो की बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहित नाही की आपण पहिली तक्रार केली, समजा आता आपल्या शेतात काल नुकसान झालेलं आहे, एक अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, मग आपल्याला दुसरी तक्रार कधी करता येते? जर पुन्हा समजा दुसऱ्या समजा आता वड्याच्या शेजारी राहणे त्यातलं एकर भराचं नुकसान झालं आणि पुन्हा वरी राहणे थोडं, पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर अतिवृष्टी झाली पुन्हा वरचं नुकसान झालं तर आपल्याला त्याची नुकसान भरपाई किती वेळात करता येते? तर मित्रांनो, पहिली तक्रार केल्याच्या नंतर आपल्याला बहात्तर तासात पुन्हा तक्रार करता येते, हा सुद्धा मुद्दा लक्षात असू द्या. बहात्तर तासाच्या नंतर आपण पुन्हा तक्रार करू शकतो. त्या क्षेत्राव्यतिरिक्त जे पुन्हा काही नुकसान झालं आपलं त्याची तक्रार आपल्याला पुन्हा बहात्तर तासाच्या नंतर करता येते. आणि आता महत्वाचा मित्रांनो पाचवा ट्रिगर आहे. पाचवा ट्रिगर म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित आहे. पीक कापणी प्रयोग जो कृषी मंडळ काय करतंय, <clears throat> कृषी विभाग की वेगवेगळ्या मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग घेतं आणि त्या पीक कापणी प्रयोगावर आधारित उंबरठा उत्पादन म्हणजे जे शेतकऱ्यांचं उत्पादन आहे ते उंबरठा उत्पादनाच्या जर कमी असेल तर त्यावेळेस एक हा पाचवा ट्रिगर लागू होतो आणि त्यावेळेस म्हणजे शेवटचा महत्वाचा पीक विमा जर मंजूर झाला तर तो सर्वात जास्त विमा येत असतो, कारण उंबरठा उत्पादन हे मर्यादेच्या आत आल्यामुळं आणि त्याचे काहीतरी निकष आहेत मित्रांनो, ते सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पन्नास टक्केच्या आत वेगवेगळ्या मंडळातून त्याचं संकलन केलं जातं आणि एकूण उत्पादन काढलं जातं. मग ते उंबरठा उत्पादनाचे जर आत आलं, सात वर्षाचं त्याचं ते गणित लावलं जातं आणि त्यानुसार ते मग उंबरठा उत्पादनाच्या आत आल्यामुळं हा पाचवा ट्रिगर लागू होतो आणि त्यावेळेस मग जास्तीत जास्त विमा हा शेतकऱ्यांना मिळत असतो. जो आपण म्हणतो ना पंचवीस टक्के अगोदर आला आणि मग पंच्याहत्तर टक्के येणार तो लय मोठा येतो, तर त्यावेळेस तो असा येतो. तर पंचवीस टक्के आला म्हणजे पंच्याहत्तर टक्के येणारच असं काही नसतं. ते उत्पादन जर उंबरठा उत्पादनाच्या आत आलं तर त्यावेळेस पंच्याहत्तर टक्के मिळत असतो. असा पंचवीस टक्के आला म्हणजे पंच्याहत्तर टक्के येणार असं नाही. पंचवीस टक्के जो येतो तो आपलं पूर्व फक्त सुरुवातीचं थोडं नुकसान झालेलं आहे त्यामुळे तो पंचवीस टक्के दिलेला असतो. असं नाही की पंचवीस टक्के आला म्हणजे आपल्याला पंच्याहत्तर टक्के येणारच असं होत नाही.
त्यानंतर ज्या ज्या नुकसान होतील, मग त्यामध्ये काढणी पश्चात नुकसान असेल आपली किंवा मध्येच पावसाचा जो एकवीस दिवसाचा खंड पडला असेल, अशा वेळेस ज्या नुकसान होतात त्यानंतर तो विमा येत असतो. बाकी पंच्याहत्तर टक्के आला असं होत नाही मित्रांनो. तर असे हे पाच ट्रिगर होते, आपल्या लक्षात आलेच असतील. तर मित्रांनो, आपल्या जर नसतील आले लक्षात तर आपण नक्कीच कमेंट करून विचारू शकता आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली ही सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण पीक विमा काढतो. पीक विमा काढल्याच्या नंतर प्रत्येक शेतकरी हा आपल्या शेताची पेरणी झाली किंवा पेरणीचा टाइम आला अशा वेळेस आपण पीक विमा काढायचं काम करतो. आता पीक विमा काढण्याचा खरा उद्देश काय आहे आपला, की आपल्या शेतामध्ये नुकसान झालं, पाऊस नाही पडला किंवा आपण पेरणी केली, पेरणी केल्यानंतर अति पाऊस पडला, आपलं नुकसान झालं, जमीन वाहवली किंवा काही रोगराई आली त्यामुळे नुकसान झालं, आग लागली, जे काही ते पिकांचं नुकसान होईल आणि त्या नुकसानाची भरपाई आपल्याला मिळावी म्हणून आपण पीक विमा काढीत असतो. आता याच्या अगोदर आपण स्वतःच विम्याचा जो काही हप्ता होता शेतकरी हिस्सा तो प्रत्येक शेतकरी भरत होता. मात्र मागच्या वर्षीपासून शासनानं एक रुपयात पीक विमा देण्याचं जाहीर केलं. म्हणजे पूर्ण रक्कम ही शासन भरायले, फक्त शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा भरायचा. आणि पीक विमा भरल्याच्या नंतर जे काही आपलं नुकसान होईल त्या नुकसानीची भरपाई आपल्याला मिळते. मात्र मित्रांनो, ही आपल्याला कोणकोणत्या नुकसानी बाबत मिळते, त्याचे ट्रिगर कसे असतात, नेमके कोणत्या वेळेस कोणता ट्रिगर लागू होतो हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाच ट्रिगर आहेत, त्या पाच ट्रिगर बाबत माहिती बघणार आहोत. कारण हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित असली पाहिजे. आपण काय करतो, नुकसान झालं की लगेच विम्याची तक्रार आणि ते आलाच पाहिजे असं आपण करतो, पण त्यामध्ये काही तरतुदी आहेत त्या आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्याच्यात लय मोठे नियम आहेत आणि नियम हे फक्त शेतकऱ्यालाच लागू होते, बाकी कुठं लागू होत नाही हे आता शेतकऱ्यांच्या लक्षात आले. कारण बाकी कुठं कुठं काय काय कार्यक्रम झाले, भराभरा पाऊस पडला, पूल गेल्या वर्षी केलेला पूल यंदा वाहून चाललाय, त्याच्यावर काही नियम नाही. पण शेतकऱ्याचं नुकसान झालं की त्याच्यासाठी मरणाचे नियम येतं. मग ते ट्रिगर कोणता लावला, तिथं अतिवृष्टी झाली का, त्याचा सर्वेच होणार, पीक विमा कंपनी येऊन पाहणार, भलते कुठाने, कोणासाठी, फक्त शेतकऱ्यासाठी. मग इकडे ते गेल्या वर्षी बांधलेला पूल वाहून चाललाय, रोड केलेला आहे तो लगेच पुढच्या वर्षी पुन्हा डबल करावा लागायलाय, त्याला कोणी पाहायला तयार नाही. पण शेतकऱ्याचं म्हणलं की नियम अटी कुटाने भानगडी आल्या हे ठरलेले आहे. त्याच्यामुळे ते काही जे नियम आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजेत. आपण ते नियम आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता मित्रांनो, त्यामध्ये पहिला जो ट्रिगर आहे तो पावसाचा आहे. समजा पाऊसच नाही पडला, पाऊस पडलाच नाही, पाऊस नाही, आपण आता समजा पाऊस नाही पडला म्हणून पेरणीच झाली नाही, हा पहिला ट्रिगर आहे. किंवा आपण पेरणी केली आणि त्यानंतर पाऊस नाही पडला म्हणून सुद्धा शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर हा पहिला ट्रिगर, त्यामध्ये भरपाई शेतकऱ्यांना मिळत असते. आता जवळपास असं होत नाही, कारण शेतकरीच ती काळजी घेतो की चांगला पाऊस पडूस तर एक तर पेरणीच करीत नाही, कारण पहिली गोष्ट ते पीक विमा येईन का नाही याची गॅरंटी शेतकऱ्याला नसते. म्हणून आपल्या हातचं पीक त्याच्यात जे बियाणं आहे ते कशाला घालायचे, यामुळे शेतकरी तेवढी काळजी घेतो की चांगला ओलावा, चांगली जर पाऊस पडल्याशिवाय, जमिनीत चांगली ओल असल्याशिवाय शेतकरीच ही काळजी घेतो. त्यामुळे पेरणीच्या वेळेस जर असं नुकसान झालं, म्हणजे समजा पेरलं पाऊस नाही पडला, तर त्यावेळेस हा ट्रिगर लागू होतो की पाऊस नाही पडला म्हणून, आणि त्या माध्यमातून विमा मिळू शकतो. आता दुसरा ट्रिगर आहे मित्रांनो की आपण पेरणी केलेली आहे, पीक चांगलं जोमात आलेलं आहे, बऱ्यापैकी चांगलं पीक आहे आणि अशा वेळेस चांगलं समजा चांगल्या वाढीला आलेलं आहे पीक हे, तशा वेळेस जर पावसाचा खंड पडला, म्हणजे पाऊसच जास्त दिवस पडला नाही, जास्त दिवस म्हणजे त्याला बी काहीतरी मर्यादा आहेत, तो बी नियम आहे त्याला बी, म्हणजे शेतकऱ्यासाठी पहा नियम, एकवीस दिवसाच्याच पावसाचा खंड पाहिजे. म्हणजे पंधरा दिवस पडला आणि ते पीक जरी वाळलं तरी त्याचा नियम आहे एकवीस दिवसाचा. मग आता एकवीस दिवस काय सांगायचं, आता समजा पंधरा दिवस पडला नाही पीक वाळलं, मग तर निसर्गाला तर काय सांगतायत ना, अजून सात दिवस थांब बापा, आमचे एकवीस झाले दिवस झाल्या मग आम्हाला पीक विमा मिळत. तर त्याच्यात नियम आहे शेतकऱ्यासाठी की पावसाचा खंड, हे झालं पहिला पाऊस नाही, आणि दुसरा आहे पावसाचा खंड, पावसाचा खंड, आणि तो खंड एकवीस दिवसाचा लागतो मित्रांनो. एकवीस दिवस पाऊस नाही आला मग त्याची एकवीस दिवस पाऊस आल्याच्या नंतर त्याची सरासरी काढली जाते आणि सरासरीच्या पन्नास टक्के जे नुकसान होते त्यावेळेस तो ट्रिगर लागू होतो, त्यावेळेस त्यावेळेस तो पीक विमा मिळतो आणि त्याला मध्य हंगाम प्रतिकूल असं म्हणतात. याला जो पावसाचा खंड, मध्य हंगाम म्हणजे आपलं पीक चांगल्या जोमात आलेलं आहे आणि अशा वेळेस पावसाचा एकवीस दिवसाचा खंड पडला आणि त्यावेळेस पीक विमा मिळत नाही तर त्याला मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती म्हणतात आणि त्यावेळेस हा ट्रिगर लागू होतो मित्रांनो. आणि मित्रांनो तिसरा ट्रिगर आहे तर तो आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये काय येत आहे तर ज्यावेळेस एकदम अतिवृष्टी होते, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिवृष्टी झाली, भयानक पाऊस झाला, जमिनी वाहून गेल्या, नदी नाले एक झाले, जे आता या वर्षी झाले, जालना जिल्ह्यात झालं, परभणी जिल्ह्यात झालं, हिंगोली, बुलढाणा अशा जिल्ह्यामध्ये भयानक अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये पिकं नेस्तनाबूत झाले, जमिनीवर झोपले, काही काही शेतातली माती सुद्धा वाहून गेली, अशी परिस्थिती होते. याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणतात. आता मित्रांनो, या अगोदर अशा स्थानिक निसर्ग नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस पूर्ण शेतकऱ्यांचा सर्वे व्हायचा, पीक विमा कंपनीचे कर्मचारी यांची पूर्ण पाहणी व्हायची आणि यामध्ये ज्या शेतकऱ्याचं जितकं टक्के नुकसान झालंय, जितक्या क्षेत्राचं झालंय तेवढा विमा त्या शेतकऱ्याला मिळत होता. मात्र यामध्ये आता केंद्र शासनाने बदल केलेला आहे. म्हणजे आठ मार्च दोन हजार चोवीस ला एक पत्रक काढलं होतं, त्यानंतर तीस एप्रिल दोन हजार चोवीस ला एक पत्रक काढलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी असा बदल केलेला आहे की जर जिथे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आली म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं, मग त्या मंडळातल्या जर पंचवीस टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या, म्हणजे जे विमा काढलेला आहे त्याच्या पंचवीस टक्केच्या पेक्षा जास्त, पंचवीस टक्केपेक्षा जास्त जर तक्रारी आल्या तर तिथं वैयक्तिक पाहणी किंवा वैयक्तिक सर्वे होणार नाही, तर त्या मंडळातील काही गावाचा नमुना सर्वे केला जाईल आणि नमुना सर्वे करून मग बाकीच्या सर्व शेतकऱ्यांना फक्त त्यामध्ये पंचवीस टक्के नुकसान भरपाई मिळते, असा त्यामध्ये बदल केलाय. म्हणजे एखाद्याचं किती बी नुकसान झालं, किती वाहवलं, नदीच्या काठाला असलं आणि बंदा कापूस सोयाबीन जरी त्याचं निघून गेलं असलं, त्या नदीत वाहून गेलं असलं तर तरी त्याला त्याचा जर सर्वे नाही झाला आणि बाकी दुसऱ्याच जमिनीचा झाला तर त्याच्या नुकसान जेवढं झालंय तेवढी नुकसान भरपाई त्याला मिळत नाही, फक्त त्याच्यात पंचवीस टक्केच नुकसान भरपाई मिळते, असा त्यामध्ये बदल केलाय. तर असा हा ट्रिगर आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आणि मित्रांनो, चौथा ट्रिगर आहे की काढणी पश्चात नुकसान भरपाई. आता काढणी पश्चात म्हणजे आपलं पीक असं काढायला आलेलं आहे, आपल्याला ते काढायचे आठ दहा पंधरा दिवसात ते काढून आता आपल्याला म्हणजे आणायचं आहे. अशा वेळेस जे नुकसान होतं, मग अशा वेळेस पाऊस येतो किंवा तिथं काही जळालं ते नुकसान झालं किंवा अतिवृष्टी झाली किंवा जे काही नुकसान झालंय म्हणजे आपलं काढणी पश्चातचं, तर अशा ट्रिगरला काढणी पश्चात नुकसान भरपाई म्हणून हा एक ट्रिगर लागू होतो. मात्र हा ट्रिगर ज्यावेळेस आपलं पीक काढणीला आलेलं आहे अशा वेळेस लागू होत असतो मित्रांनो. मग त्यामध्ये आपण काढ कधी कधी आता सोयाबीन आपल्याला हे काढून टाकावं लागतं, फक्त जमिनीवर वाळायला ठेवलेलं आहे, काढलेलं नाही. मग अशा वेळेस हा चौथा जो ट्रिगर आहे काढणी पश्चात नुकसान भरपाई, हा ट्रिगर त्यावेळेस लागू होतो मित्रांनो. आणि हे प्रत्येकाला माहीत असले पाहिजे. म्हणजे काय होतंय आपल्याला की कोणत्या वेळेस कोणती नुकसान भरपाई मिळते हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि जो बदल झालाय त्यामुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान होतंय हे सुद्धा आपल्याला बघायचंय मित्रांनो.
त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पहिल्यानं जे काही नुकसान भरपाई मिळायची ती ज्या अवस्थेत पीक आहे त्या प्रमाणात टक्केवारीनुसार मिळायची आणि आता त्यामध्ये काय बदल झालेत हे सर्व आपल्याला इत्यंभूत पाहिजे. म्हणजे पीक विमा हा प्रत्येक शेतकऱ्याला समजला पाहिजे, कारण शेतकऱ्याला फक्त पीक विम्याबाबत काय माहिती आहे की पीक विमा काढला आणि आपलं नुकसान झालं की मिळालाच पाहिजे, पण तो कोणत्या वेळेस कसा मिळत मिळत असतो, तो पहिल्यानं कसं मिळत होता आणि आता त्यामध्ये काय बदल झालेत हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित पाहिजे. आणि कोणत्या वेळेस कोणती तक्रार करता येते. एक तक्रारीचं एक मित्रांनो की बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहित नाही की आपण पहिली तक्रार केली, समजा आता आपल्या शेतात काल नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, मग आपल्याला दुसरी तक्रार कधी करता येते? जर पुन्हा समजा दुसऱ्या समजा आता वड्याच्या शेजारी राहणे त्यातलं एकर भराचं नुकसान झालं आणि पुन्हा वरी राहणे थोडं, पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर अतिवृष्टी झाली पुन्हा वरचं नुकसान झालं तर आपल्याला त्याची नुकसान भरपाई किती वेळात करता येते? तर मित्रांनो पहिली तक्रार केल्याच्या नंतर आपल्याला बहात्तर तासात पुन्हा तक्रार करता येते, हा सुद्धा मुद्दा लक्षात असू द्या. बहात्तर तासाच्या नंतर आपण पुन्हा तक्रार करू शकतो. त्या क्षेत्राव्यतिरिक्त जे पुन्हा काही नुकसान झालं आपलं त्याची तक्रार आपल्याला पुन्हा बहात्तर तासाच्या नंतर करता येते. आणि आता महत्वाचा मित्रांनो पाचवा ट्रिगर आहे. पाचवा ट्रिगर म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित आहे. पीक कापणी प्रयोग जो कृषी मंडळ काय करतंय, <clears throat> कृषी विभाग की वेगवेगळ्या मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग घेतं आणि त्या पीक कापणी प्रयोगावर आधारित उंबरठा उत्पादन म्हणजे जे शेतकऱ्यांचं उत्पादन आहे ते उंबरठा उत्पादनाच्या जर कमी असेल तर त्यावेळेस एक हा पाचवा ट्रिगर लागू होतो आणि त्यावेळेस म्हणजे शेवटचा महत्वाचा पीक विमा जर मंजूर झाला तर तो सर्वात जास्त विमा येत असतो, कारण उंबरठा उत्पादन हे मर्यादेच्या आत आल्यामुळं आणि त्याचे काहीतरी निकष आहेत मित्रांनो, ते सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पन्नास टक्केच्या आत वेगवेगळ्या मंडळातून त्याचं संकलन केलं जातं आणि एकूण उत्पादन काढलं जातं. मग ते उंबरठा उत्पादनाचे जर आत आलं सात वर्षाचं त्याचं ते गणित लावलं जातं आणि त्यानुसार ते मग उंबरठा उत्पादनाच्या आत आल्यामुळं हा पाचवा ट्रिगर लागू होतो आणि त्यावेळेस मग जास्तीत जास्त विमा हा शेतकऱ्यांना मिळत असतो. जो आपण म्हणतो ना पंचवीस टक्के अगोदर आला आणि मग पंच्याहत्तर टक्के येणार तो लय मोठा येतो, तर त्यावेळेस तो असा येतो. तर पंचवीस टक्के आला म्हणजे पंच्याहत्तर टक्के येणारच असं काही नसतं. ते उत्पादन जर उंबरठा उत्पादनाच्या आत आलं तर त्यावेळेस पंच्याहत्तर टक्के मिळत असतो. असा पंचवीस टक्के आला म्हणजे पंच्याहत्तर टक्के येणार असं नाही. पंचवीस टक्के जो येतो तो आपलं पूर्व फक्त सुरुवातीचं थोडं नुकसान झालेलं आहे त्यामुळे तो पंचवीस टक्के दिलेला असतो. असं नाही की पंचवीस टक्के आला म्हणजे आपल्याला पंच्याहत्तर टक्के येणारच असं होत नाही.
त्यानंतरच्या ज्या नुकसान होत्या, मग त्यामध्ये काढणी पश्चात नुकसान असेल आपली किंवा मध्येच पावसाचा जो एकवीस दिवसाचा खंड पडला असेल, अशा वेळेस ज्या नुकसान होतात त्यानंतर तो विमा येत असतो. बाकी पंच्याहत्तर टक्के आला असं होत नाही मित्रांनो. तर असे हे पाच ट्रिगर होते, आपल्या लक्षात आलेच असतील. तर मित्रांनो, आपल्या जर नसतील आले लक्षात तर आपण नक्कीच कमेंट करून विचारू शकता आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली ही सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.